माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार मोहोळ तालुका सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. आमदार राजू खरे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यात संभाषण चालू होताच पाठीमागून शेतकऱ्यांचा आवाज आला, दादा पुढचे मुख्यमंत्री तुम्हीच आहेत, कर्जमाफी झालीच पाहिजे.
मोकळ्या शेरडं, करडं, वासरं, बैल, गाई, म्हशी असं काही काही फार जवळ आता मी मगाशी एक मोहोळ आपल्या माढा तालुक्यात होतो, तिथं मात्र शेतकरी म्हणले की दादा जसं पाणी वाढायला लागले तसं आम्ही जनावरं थोडंसं उंच उंचाच्या भागामध्ये घेऊन गेलो.
पहा व्हिडिओच्या माध्यमातून.
मात्र त्यांची घरं दारं, जमीन, जुमला सगळं मात्र पाण्यात आहे. इथं पण नदीकाठच्या सगळ्या गावात आत्ता तुम्ही ज्या गावांची नावं घेतली आपण बऱ्यापैकी बारीक झालेलं आहे. आमदार बिमदार झाल्यावर वाढतात आपण करतात.
दादा, रान मसल्याला सुद्धा भरपूर पाऊस झाला.
हा
रान मसल्याला सुद्धा भरपूर पाऊस झाला सर.
बरोबर आहे बाबा,
पण तिथं जनावर सुद्धा वाहून गेले ते.
आहे ना. मग जे जनावर वाहून गेलेली त्याची आम्ही मदत करू ना. आमच्याकडे टॅगिंग झाले ना, प्रत्येक शेतकऱ्याकडे काय जनावर होतं ते आपण टॅगिंग केलेलं आहे. मध्ये पण काही वेगळे लाळ खुरते वगैरे रोग आलेला होता तेव्हा.
हो दादा, कर्जमाफी करा. 29ला मुख्यमंत्री तुम्हीच आहो.
हा दादा, दादा, कर्जमाफीची गरज आहे.
29ला मुख्यमंत्री तुम्हीच.
नाही मी बघितलं सकाळपासून मी
शेतकऱ्याची कर्जमाफी करा.
नाही, अजून किती अंत बघताय शेतकऱ्याचा?
नाही नाही, असं कसं होईल? एक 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 मिनिट. काही ठिकाणी माझं गाव आहे आणि माझ्या गावात 65 मिलीमीटर नाही पाऊस पडला.
इथंच बोलायचंय मॅडम.
2 इंच वर काही
त्यांना बोलू द्या. चला चला चला
आणि वरनं तर पाणी आलंय आणि त्याच्यावर माझं
होय, मी घ्यायला मॅडम सगळीच घ्या.
या मागं म्हटलं.
सांगतो का मराठी? चला चला चला.